आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी साठ वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांकडून ऑफलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. अडीच लाख उत्पन्न असलेल्या कुटुंबातील ज्येष्ठ अधिवासाचा दाखला आणि अन्य कागदपत्रांसह जिल्हास्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीजवळ या योजनेसाठी अर्ज सादर करता येतील. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मलिदा खाण्यासाठीच धारावीच्या प्रश्नावर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उठाठेव सुरू असल्याची टीका शिवसेना प्रवक्ते माजी खासदार संजय निरुपम यांनी केली आहे. दोन हजार वीसमध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाविकास आघाडी सरकारनं सेकलिंकचं टेंडर रद्द केलं होतं आणि अदानींना वाट मोकळी करून दिली होती. कुणाच्या दबावाखाली हा निर्णय घेतला होता याचं उत्तर उद्धव ठाकरे यांनी द्यायला हवं, असा प्रश्न निरुपम यांनी विचारलाय. व्यापारी बँका आणि काही खासगी बँका अल्पभूधारक शेतकऱ्यांना सिबिलची सक्ती करून पीक कर्जाबाबत अडवणूक करत आहे. यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी संताप व्यक्त केला. सरकारनं या बँकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. ते मुंबईत माध्यम प्रतिनिधींच्या प्रश्नावर प्रतिक्रिया देताना बोलत होते. महसूल आणि वन विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून नवीन वाळू धोरण निर्गमित करण्यात आलं असून नवीन वाळू धोरणात दिलेल्या निर्देशानुसार सामान्य नागरिक, घरकुलधारक, शासकीय बांधकाम आणि इतर बांधकाम व्यावसायिक या सर्व घटकांना वाळू उपलब्ध होण्याच्या दृष्टीनं व्यवस्था करण्यात आली आहे. यावर्षी तीन लाख सतरा हजार आठशे छप्पन्न ब्रास वाळूसाठा भंडारा जिल्ह्यात उपलब्ध आहे. महाराष्ट्र शासनामार्फत निर्गमित करण्यात आलेले नवे वाळू धोरण ना नफा ना तोटा या तत्वावर असल्याकारणानं भंडारा जिल्ह्यातील सद्यस्थितीत कार्यरत असलेल्या एकोणीस वाळू डेपोमधून वाळू विक्रीच्या किमतीत डेपोनिहाय वेगवेगळ्या असतील, अशी माहिती डॉ प्रशांत पडोळे यांनी दिली. ते वाळू धोरणावर सविस्तर चर्चेदरम्यान बोलत होते. गोंदिया जिल्ह्यातील सिकलसेलग्रस्त रुग्णांकरता लागणारा औषधसाठा प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध आहे. सिकलसेल रुग्णांकरता शासनातर्फे गाव पातळीवर रुग्णांना योग्य आणि वेळेवर मोफत उपचार आणि औषधं मिळावी तसंच रक्तसंक्रमण उपलब्ध व्हावं याकरता जिल्हा सामान्य रुग्णालय आणि स्त्री रुग्णालय इथं एक दिवसीय डे केअर सेंटरची सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.